नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रांनो. शिवसेनेच्या गोठ्यातून आली महत्त्वाची बातमी. महाराष्ट्राच्या राजकारणात होतोय सर्वात मोठा राजकीय भूकंप. सध्याचे राजकारण आता बदलताना दिसत आहे. याच बदलत्या राजकारणामध्ये उद्धव ठाकरेंनी eknath shinde यांना सर्वात मोठा धक्का दिला आहे. चला तर पाहूयात उद्धव ठाकरेंनी eknath shinde यांना कसा दिला सर्वात मोठा धक्का. जय महाराष्ट्र मित्रांनो. महाराष्ट्रातील राजकारण हा आता सध्या बदलताना आपण सर्वजण पाहत आहोत. त्यातच उद्धव ठाकरेंनी eknath shinde यांना धक्का देण्यास सुरुवात केली आहे आणि म्हटलं सुद्धा आहे की यापुढे असेच अनेक धक्के eknath shinde यांना सोसावे लागणार आहे. तर दुसरीकडे मात्र सर्वत्र एकच चर्चा सुरू आहे, ती म्हणजे ठाकरे बंधू एकत्र कधी येणार याकडे संपूर्ण महाराष्ट्राचेच नाही तर देशाचेही लक्ष लागले आहे. मात्र दुसरीकडे उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये सर्वात मोठी व आनंदाची बातमी समोर येत आहे. eknath shinde यांच्या गटाला आता सर्वात मोठा भगदाड पाडण्यास uddhav thackeray यांना यश आलं आहे. तर तिसरीकडे आपण पाहिलं तर सुप्रीम कोर्टातून uddhav thackeray यांच्यासाठी सुद्धा एक आनंदाची बातमी समोर येत आहे. तर eknath shinde यांच्या गटाला सुप्रीम कोर्टाकडून मोठा दणका मिळण्याची शक्यता निर्माण झाली आहे. मित्रांनो, शिंदेंनी ज्या ठाकरेंच्या सोबत आजपर्यंत काम केलं त्याच ठाकरेंची शिवसेना फोडण्यात eknath shinde यांना यश आलं आहे. मात्र भलेही शिंदेंनी ठाकरेंचे आमदार खासदार फोडले, नगरसेवक फोडले, मात्र शिंदेंना कडवट आणि सच्चे शिवसैनिक फोडण्यात यश आलं नाही. येथे त्यांना अपयश आलं आहे. नेते गेले असले तरी मातोश्रीसोबत आजही कट्टर शिवसैनिक हे ठामपणे उभे आहेत आणि या शिवसैनिकांची संख्या आता हळूहळू वाढताना दिसत आहे. आणि या शिवसैनिकांमधून आता एक बडा नेता निर्माण करून सर्व शिवसैनिक त्यांना साथ देतील असंही ठाकरे यांना वाटत आहे. आणि सतत वाढणारी ही ठाकरेंची शिवसेनेची फौज आता eknath shinde यांना भारी पडतानाही दिसत आहे. याच कडवट आणि सच्च्या शिवसैनिकांच्या जोरावर आणि स्वर्गीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या आशीर्वादाने uddhav thackeray हे भाजपाचे आणि शिंदे यांच्याशी दोन हात करताना विजय होतानाही आपण पाहत आहोत. मित्रांनो, सच्चे शिवसैनिक फोडणे हे कधीही आणि केव्हाही eknath shinde यांना जमलं नाही आणि जमणारही नाही. याचाच रान उठवत सोशल मीडियावर ठाकरेंच्या शिवसैनिकांनी शिंदेंवर हल्लाबोल केला आहे आणि म्हटलं सुद्धा आहे की तुम्ही नेते फोडाल पण सच्चे शिवसैनिक फोडणार नाही, कारण आम्ही सदैव ठाकरेंच्या सोबत उभे आहोत.
आम्ही विकली जाणारी शिवसेना किंवा शिवसैनिक नाही, असंही त्यावेळी त्यांनी खडे बोल सुनावत सोशल मीडियावर वारप्रतिवार सुरू केला आहे. दुसरीकडे ठाकरे म्हणाले की आज माझ्याकडे काही नाही आहे, पण काही नाही याचा अर्थ ज्यांनी काढला आहे त्यांच्यासाठी मी एक सांगू इच्छितो, जे माझ्याकडे आहेत ते भलेही भाजपाकडे नाहीत आणि शिंदेच्या गटाकडे नाहीत, माझ्याकडे आहेत ते कट्टर आणि कडवट शिवसैनिकांची सेना, जे आजही माझ्यासोबत ठामपणे उभी आहे, असंही ठाकरेंनी शिंदेंना खडेबोल सुनावला आहे. पुढे बोलताना ठाकरे म्हणाले, जसे पहिले स्वर्गीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे असताना शिवसैनिक हे शिवसेनामध्ये होते, आदेश निघताच कामाला लागायचे, तसे शिवसैनिक आजही माझ्या म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्यासोबत आहे आणि मातोश्रीवरून आलेला आदेश ते कधीच धुडकावत नाही आणि पुढचा मागचा विचार न करता सरळ कामाला लागतात, असंही खडेबोल यावेळी ठाकरेंनी शिंदेंना सुनावला आहे. मात्र आता eknath shinde यांना धक्का देत ठाकरेंनी मोठी खेळी खेळली आहे. पाहुयात ठाकरेंनी नेमकी काय आणि कशा पद्धतीने खेळली आहे ही खेळी. मित्रांनो, जय महाराष्ट्र. आता eknath shinde यांच्या गटातील काही आमदार आणि खासदार हे परतीच्या वाटेवर असल्याची सूत्रांकडून माहिती मिळत आहे. मित्रांनो, यामध्ये या खासदाराचं नाव आहे ते म्हणजे खासदार गजानन कीर्तिकर. गजानन कीर्तिकर हे eknath shinde गटाचे खासदार आहेत. ते खासदार भलेही eknath shinde गटाचे असले तरी मात्र त्यांचे जीव अजूनही मातोश्रीवर गुंतले आहेत. ते अजूनही शिंदे गटात रमलेले दिसत नाही आहेत. त्यांच्या मनातील खदखद त्यांनी बोलूनही दाखवली आहे. ते म्हणाले की महाराष्ट्राच्या हितासाठी, महाराष्ट्रातील मराठी माणसासाठी ठाकरे बंधूंनी एकत्र यावं आणि त्यांच्या पाठीमागे महाराष्ट्रातील मराठी माणूस हा खंबीरपणे उभा राहील, असा विश्वास यावेळी गजानन कीर्तिकर यांनी व्यक्त केला आहे. पुढे बोलताना गजानन कीर्तिकर म्हणाले, राज ठाकरेंसोबत युती नाही झाली तर ठाकरेंनी सर्व काही विसरून शिंदे सोबत यावं आणि युती करावी, असंही गजानन कीर्तिकर यांचं म्हणणं आहे. मित्रांनो, गजानन कीर्तिकर जे शिंदे गटाचे खासदार आहे त्यांच्या मनामध्ये आता कुठेतरी एक प्रकारची भीती निर्माण झाली आहे. ती म्हणजे ठाकरे बंधू जर एकत्र आले तर मराठी माणसाचे मते त्यांच्या पारड्यात जातील आणि इकडे मात्र शिंदेंना मोठा धक्का बसेल. जर तसे झाले तर शिंदे गटातील एकच खासदार काय, बाकीचे सर्व खासदार सुद्धा ठाकरेंसोबत जातील आणि राहिलेले आमदार सुद्धा ठाकरेंच्या सोबत जातील व पुन्हा ठाकरे गटामध्ये गजानन कीर्तिकर यांना जागा मिळणार नाही. त्यामुळे आजकाल गजानन कीर्तिकर हे uddhav thackeray यांचे गुण गाताना दिसत आहेत. कारण गजानन कीर्तिकर यांना आता ठाकरेंसोबत काम करायचं आहे, ठाकरेंच्या शिवसेनेत त्यांना परत यायचं आहे, मातोश्रीवर त्यांना परत यायचं आहे. यासाठी कुठेतरी गजानन कीर्तिकर हे ठाकरेंचे गुणगान गात असल्याचं आपल्यास पाहावयास मिळत आहे. मात्र गजानन कीर्तिकर हे जर ठाकरेंच्या शिवसेनेत आले तर ठाकरेंसोबत असलेले कडवट आणि सच्चे शिवसैनिक हे गजानन कीर्तिकर यांना स्वीकारतील का, हाही मोठा प्रश्न आता सर्वांना पडला आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, ठाकरेंना शिंदे गटाचा पहिला खासदार फोडण्यात यश येईल का? खरंच गजानन कीर्तिकर हे ठाकरेंचे गुण गात असून ते ठाकरेंच्या शिवसेनेत प्रवेश करतील का? eknath shinde यांना न जुमानता गजानन कीर्तिकर यांनी केलेलं हे मोठं वक्तव्य महाराष्ट्राच्या राजकारणात पुन्हा एकदा नवीन भूकंप घडवून आणेल का? आपली प्रतिक्रिया कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अद्यापही आपण आपल्या Awaaz Maharashtracha News चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लवकर सबस्क्राईब करा आणि शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.